गेल्या 2 दिवसांपूर्वी झालेल्या अतिवृष्टीचा तडाखा कोपरगाव तालुक्याला बसला असून अनेक ठिकाणी उभे पिकं पाण्याखाली गेल्याने शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी करत राष्ट्रवादी शरद पवार पक्षाच्या वतीने प्रदेश प्रवक्ते संदीप वरपे यांच्या नेतृत्वात कोपरगावचे तहसीलदार महेश सावंत यांना निवेदन देण्यात आले आहे. यावेळी संदीप वरपे म्हणाले, विधानसभा निवडणुकीच्या वेळी महायुतीने सरसकट कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. मात्र सत्तेत आल्यानंतर महायुतीच्या नेत्यांना दिलेल्या आश्वासनांचा विसर पडला असल्याचे म्हणत वरपे यांनी राज्य शासनावर निशाणा साधला. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे कार्याध्यक्ष ॲडव्होकेट संदीप वरपे, तालुकाध्यक्ष बापू रांधवणे, ॲडव्होकेट दिलीपराव लासुरे, ॲडव्होकेट रमेश गव्हाणे, ऋतुराज काळे, सुनील वरपे, निखिल थोरात, गौतम बनसोडे आदी उपस्थित होते.
जी अतिवृष्टी कोपरगाव तालुक्यामध्ये विशेषतः पूर्व भागामध्ये आणि सगळीकडे जिथे जिथे म्हणून झाली त्या भागाचे निवेदन घेऊन आम्ही सगळे तहसीलदार साहेबांना भेटलो. त्याच्यामध्ये आम्ही त्यांच्याकडे प्रामुख्याने मागणी अशी केली की सरसकट पंचनामे त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे झाले पाहिजे, कारण हे जे महायुतीचं सरकार आहे आणि याचे जे प्रमुख आहेत फडणवीस साहेब, त्यांना निकष, अटी वगैरे या शब्दांमध्ये फारच इंटरेस्ट असतो. तर त्याच्यामुळे आमची अशी मागणी आहे की त्यांनी सरसकट पंचनामे त्या ठिकाणी करावे. दुसरा मुद्दा असा आहे की हा पाऊस हा काही अवकाळी सदृश्य पाऊस नाही आहे, ही अतिवृष्टी आहे, ढगफुटी आहे. याच्यामध्ये अनेक शेतकऱ्यांच्या शेतातली मातीसुद्धा त्या ठिकाणी वाहून गेलेली आहे. त्याचबरोबर फळबागांचं नुकसान झालं आहे, ऊसासारखं पीक हे त्या ठिकाणी आडवं पडलेलं आहे. तर हंगामी पिकांबरोबरच म्हणजे हंगामी पिकांचे तर पंचनामे करा, ज्यांचा शेतमाल निघाला असेल, नुकसान झालं असेल त्याचे करा, आणि त्याचबरोबर फळबागा आणि ऊस या पिकांचे त्या ठिकाणी शासनाने सरसकट पंचनामे केले पाहिजे. दुसरा आमचा मुद्दा असा आहे की जे प्रचंड प्रमाणात बाधित झालेत त्यांना विशेष अर्थसहाय्य सरकारने दिलं पाहिजे. त्याचबरोबर शेतकऱ्यांना हेक्टरी 50,000 रुपये मदत त्या ठिकाणी या सरकारने करावी अशी मागणी आज आम्ही केली. आणि हे जे संकट आलेलं आहे हे काय फक्त आपल्या तालुक्यावर नाही, हे संपूर्ण मराठवाडा, सोलापूर, धाराशिव, त्याचबरोबर अहिल्यानगरचा पलीकडचा भाग, कर्जत, जामखेड, पाथर्डी आणि संपूर्ण नांदेड, विदर्भ, संपूर्ण महाराष्ट्रात आणि कोकणातही काही ठिकाणी असं झालेलं आहे. त्यामुळे आमची या सरकारला मागणी आहे की सरसकट कर्जमाफी, ज्याचं आश्वासन या महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीच्या वेळेस जेवढे म्हणून पक्ष आहेत, मग ती भारतीय जनता पार्टी असेल किंवा शिंदे साहेबांची शिवसेना असेल, या सगळ्यांनीच कर्जमाफीचं, सरसकट कर्जमाफीचं आश्वासन या राज्याच्या जनतेला दिलं आणि त्याच्यानंतर हे खोटी आश्वासनं देऊन त्या ठिकाणी सत्तेत आलेले. आणि आता खरोखर शेतकऱ्याला गरज आहे आणि कर्जमाफी करायची हीच वेळ आहे. पर्यंत मागच्या काळामध्ये 1 रुपयामध्ये पीक विमा हे शेतकऱ्याला त्या ठिकाणी शेतकरी काढत होते, परंतु या सरकारने शेतकऱ्याला भिकाऱ्याची उपमा देत त्या ठिकाणी पीक विम्याचे निकष बदलले, आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि आता तर पीक विमा काढणं शेतकऱ्याला इतकं अवघड झालं आहे की पीक विमा काढताना, पीक पाणी करताना ते ऑनलाईन ॲप आले, ते ॲप नीट चालत नाही, त्या ॲपवर डाटा लोड त्या ठिकाणी होत नाही, त्याला 4G स्पीडचा मोबाईल, अँड्रॉइड मोबाईल लागतो, इंटरनेट लागतं, वायफाय लागतं आणि मग शेतकरी हा एक कधी करणार आहे? तर आमची मागणी आहे की पूर्वीसारखीच 1 रुपयाची पीक विमा त्या ठिकाणी सरकारने जाहीर करावी आणि जे तुमचे तलाठी असतील, सर्कल असतील, ग्रामसेवक असतील यांच्यामार्फत त्या ठिकाणी ऑफलाईन सुद्धा पीक विम्याचे अर्ज त्यांनी शेतकऱ्यांचे, कारण सगळ्या शेतकऱ्यांकडे अँड्रॉइड आहे अशी परिस्थिती नाही, सगळे शेतकरी ॲप डाउनलोड करू शकतात अशी परिस्थिती नाही, सगळ्या शेतकऱ्यांना ते सगळं तो क्लिष्ट असा फॉर्म भरायला जमेल असं नाही. आज जर तो 1 रुपयाचा जर पीक विमा लागू असता तर महाराष्ट्रातल्या बऱ्याच शेतकऱ्यांना त्याचा फायदा झाला असता. हे पाप महायुती सरकारचं आहे आणि या पापाचं प्रायश्चित्त एकच आहे की या सरकारने सरसकट कर्जमाफी त्या ठिकाणी या राज्यामध्ये जाहीर केली पाहिजे.
नगर महामार्गाच्या वाहतुकीबाबत देखील आपली तहसीलदारांची चर्चा झाली, काय नेमकं चर्चा झाली?
नाही, मुळामध्ये आम्ही इथे निवेदन द्यायला येत असताना आम्हाला पुणे अंमळनेर गाडी धारणगाव रोडने आली, आम्ही आश्चर्यचकित झालो. आणि त्याच्यामध्ये आमचे तालुकाध्यक्ष आहेत रांधवणे, ते येतात पुणतांब्याचा फुली होते आणि भाऊ 1.5 तास लागला. परिस्थिती अशी पायी पायी यावं लागलं. आज अशी परिस्थिती आहे की कोपरगावमध्ये जर एखाद्या ज्येष्ठ नागरिकाला किंवा एखादा अपघात झाला दुर्दैवाने किंवा काही मेडिकल इमर्जन्सी आली तर शिर्डीसारखं हॉस्पिटल आहे तिथं जाऊ शकत नाही, आत्मा मलिकचं हॉस्पिटल आहे तिथं जाऊ शकत नाही, तालुक्यातलंच SJS hospital आहे जे चांगलं आहे तिथं सुद्धा जायला जर 2-2 तास लागायला लागले तर मेडिकल इमर्जन्सीमध्ये जर कोपरगावच्या बाहेर जायलाच रस्ता नाही तर याच्यावर शासनाने लक्ष घातलं पाहिजे, PWDनी लक्ष घातलं पाहिजे आणि पोलीस प्रशासनाने प्रामुख्याने लक्ष त्या ठिकाणी घातलं पाहिजे. आणि ट्रॅफिक आहे, माझी अशी माहिती आहे का येसगावपर्यंत ट्रॅफिक जाम आहे आणि अशा परिस्थितीमध्ये लोकांनी करायचं कसं? म्हणजे एक तर कोपरगावच्या आपल्या हे नदीचं गाव आहे, नदीचा बऱ्याच ठिकाणी वेढा आहे, अतिवृष्टीमुळे अनेक ठिकाणी रस्ते पाण्याखाली गेले होते, पूल पाण्याखाली गेले होते आणि जो राष्ट्रीय मार्ग महामार्ग आपल्या तालुक्यातून जो जातोय त्याची जरी दुरवस्था असेल तर याची जबाबदारी निश्चित सत्ताधाऱ्यांची पण आहे. आपण सगळीकडे फोटो काढतो तर थोडंसं तिथं त्या ठिकाणी ट्रॅफिक सुरळीत होण्याकरता जर वरिष्ठ पातळीवर जर बोलले जे कोणी नेते हे महायुतीचे, कोपरगाव तालुक्यातले 80% नेते तर महायुतीतच आहे, त्यामुळे आम्ही कोणाला एकाला जबाबदार धरणार नाही, सगळ्यांचीच त्यांची ती सामूहिक जबाबदारी. पण त्याच्यामध्ये लक्ष घालून आता आम्ही तहसीलदारांशी बोललो की कोपरगावच्या कायदा सुव्यवस्थेची जबाबदारी आपली, आपणच तालुक्याचे प्रशासकीय प्रमुख आहात आणि त्यातून आपण पोलीस प्रशासनाशी बोलावं आणि रहदारी सुरू करून द्यावी, कारण हा सणाचा दिवस आहे. हिंदू बांधवांचे सगळ्यांचे सण आता चालू झालेले आहेत, नवरात्र आहेत, आता दसरा आहे, दसऱ्यानंतर दिवाळी आहे आणि जिल्ह्याच्या ठिकाणी जायला जर रस्ता नसेल असेच 3-3 4-4 तास लागतात आणि त्याच्यात जर कोपरगावातच 2 तास जायला लागले तर मग कोपरगावून आपण लोकल आणि व्होकलचे मेसेज पाठवतो, मग आपल्या जिल्ह्याच्या ठिकाणी खरेदी करायला लोक एखाद्या वेळेस मुंबईला जायला बसले खरेदी करायला, कारण मुंबईला माणूस लवकर पोहोचेल पण नगरला लवकर पोहोचणार नाही, अशी परिस्थिती आहे. आणि याची जबाबदारी जे कोणी सत्ताधारी या तालुक्याची आहे त्या सगळ्यांची आहे. आणि तीच मागणी आम्ही तहसीलदारांकडे केली आणि ती ट्रॅफिक सुरळीत करण्यासंदर्भात त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही पोलीस प्रशासनाशी बोलू, PWDशी बोलू आणि शक्य त्या पद्धतीत लवकरच ते सुरळीत होईल असं बघू.
अतिवृष्टी झालेली आहे, त्यामुळे शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं आहे, तर सरसकट पंचनामे करावेत. आणि आपण निवडणुकीमध्ये जे आश्वासन दिलं होतं की शेतकऱ्यांचे कर्जमाफ करू, ते कुठल्याही हालचाली सरकार करत नाही. सरकार जर असं निष्क्रिय राहिलं तर महाराष्ट्राचा नेपाळ व्हायला वेळ लागणार नाही, हा सरकारला इशारा देतो. आणि
आजची जी अतिवृष्टीची परिस्थिती झाली आहे त्या संदर्भात सरकारने आतापर्यंत जे आश्वासनं दिले होते तोपर्यंत आज त्याचा विचार करायची फार गरज नाही आली, परंतु आज जेव्हा शेतकऱ्यांना संकट आलेलं आहे तर तातडीनं या संदर्भात शासनाने जी पूर्वी आश्वासनं दिले होते त्यांच्या स्वार्थापोटी, तर ते स्वार्थ आज त्यांचा साधून तर गेलेलाच आहे, परंतु कमीत कमी ती त्यांनी जाणीव ठेवली पाहिजे आणि आज ह्या शेतकऱ्याच्या पाठीमागे उभं राहिले पाहिजे.
कोपरगाव तालुक्यामध्ये ज्या 27 आणि 28 रोजी अतिवृष्टी झाल्यामुळे नुकसान झालेलं आहे त्या संदर्भात जे आता निवेदन प्राप्त झालेलं आहे त्याच्या अनुषंगाने आम्ही यापूर्वीच बैठक घेतलेली आहे. काल माननीय जिल्हाधिकारी आणि माननीय विभागीय आयुक्त महोदयांचा देखील तालुक्यात दौरा झालेला आहे, त्यांच्या देखील सूचना होत्या आणि पूर परिस्थिती आणि त्यामुळे झालेल्या नुकसानीबाबत सर्व ग्रामसेवक, तलाठी, कृषी सहाय्यक यांची संयुक्त बैठक घेऊन संयुक्त पंचनाम्याबाबत आम्ही सूचना दिलेल्या आहेत. आणि शेतकऱ्यांना माझी सूचना आहे आणि विनंती आहे की आपण आपल्या शेताच्या ठिकाणीच थांबावं, कुठेही इकडं तिकडं या कारणासाठी पळापळ करू नये, कारण आम्ही तालुका प्रशासन म्हणून एकही शेतकरी वंचित राहणार नाही, ज्याचं नुकसान झालेलं आहे असा एकही शेतकरी वंचित राहणार नाही याची पूर्णतः खबरदारी आम्ही घेत आहोत.
गाडी परिसरातून आता फोन येत होत आहे की प्रशासनाचे अधिकारी इथं येत नाहीये किंवा गाडीत अडेतडे उतरत नाहीये, मग पंचनामा कसं करताय, काय मदत कशी मिळणार?
नाही, प्रत्येक ठिकाणी ज्या ठिकाणी जाणार आहेत त्या ठिकाणी जिओ टॅगचे फोटो, पंचनामा हे करणारच आहेत. आता पहिले 2-3 दिवस आम्हाला लोकांच्या जीवितहानी किंवा त्यांच्या मालमत्तेचं नुकसान किंवा घरापाची पडझड किंवा घरात काही संसार उपयोगी वस्तूंचं नुकसान झालं असतं त्याच्या संदर्भात पंचनामे करण्याबाबत सूचना होत्या. त्या अनुषंगाने त्या याद्या वगैरे झालेल्या आहेत. आता शेतीच्या नुकसानीच्या पंचनाम्यासाठी शेतकऱ्यांच्या शेतावर जाऊन पंचनामे करण्याबाबत सूचना दिल्या, त्याच्यानुसार सगळ्यांची पंचनामे होतील ज्यांचे नुकसान झाले त्यांचे.
सरसकट पंचनाम्याची मागणी होत आहे, कशा पद्धतीने पंचनामे?
सरसकट म्हणजे पाहणी सरसकट सगळ्या क्षेत्राची होईल, परंतु ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्या ठिकाणचं नुकसान घेण्यात येईल.
सर, नगर मनमाड महामार्गावर सध्या आपण बघितलं तर कोणत्या फाट्यावरती वाहतूक कोंडी होती ना, रोजच्या दिवशी 4 ते 5 किलोमीटर वाहनांच्या रांगा लागत आहेत. संबंधित ठेकेदार म्हणतोय की लँड ॲक्विजिशन झालेलं नाहीये, त्यामुळे मला पुढचं सर्व्हिस रोड करता येत नाही.
पुणतांबा फाट्यापर्यंतचा जो विषय आहे त्या ठिकाणी लँड ॲक्विजिशनमुळे कोणतेही काम थांबलेलं नाही आहे. ठेकेदारांना कामासाठी कोणतीही अडचण असल्याचं त्यांनी प्रशासनाला कळवलेलं नाही. आणि या उपर ट्रॅफिक आहे, तिथं काम चालू असल्यामुळे चारही बाजूने येणारे ट्रॅफिक आणि मनमाड नगर हायवे जो आहे तो हेवी व्हेकल्सनं ऑक्युपाईड असतो. त्या अनुषंगाने पावसाच्या परिस्थितीमुळं ट्रॅफिक जाम होत आहे. त्याबाबत ट्रॅफिक पोलिसांना आम्ही योग्य त्या सूचना करत आहोत.